हिंदीमध्ये काय झालं की सगळ्यात पहिल्यांदा मी शाहरुख सरांना शिकवलं दोन हजार सतराला. कॉमेडी ॲक्ट केल्यामुळे मला एका प्रोडक्शनकडून कॉल आला की यार अं, एक ॲक्ट करणार आहे, कॉमेडी ॲक्ट आहे, करायचं आहे, करशील का? म्हणलं हा करणार आणि खूप जपून करा, शाहरुख सरांसाठी करायचं. आणि मी थांबलो होतो, कोणासाठी कोणासाठी? तर शाहरुख के लिए. शाहरुख खान. हा, काय करायचं काय करायचं मला सांगा ना, काय करायचं आहे? भेटायला आहे. मी एवढा फास्ट गेलो असेल ना <laughs> प्रोडक्शन ऑफिसला की "तू इतना जल्दी कैसे आया?" मी शाहरुख सर काय ना, आपको बताओ क्या करना है, मी लगेच प्लॅन आउट करतो वगैरे. नाही, सगळ्या गाण्यांची ना खिल्ली उडवायची आहे आणि शाहरुख सर ती खिल्ली उडवणार त्या अवॉर्ड्समध्ये. ते म्हणलो ठीक आहे करतो. मग मी शिकवलं शिकवलं आणि टेक्निकलला मी वाट बघतोय शाहरुख सर कधी येणार. बोले शाहरुख सर आहे, सब रेडी आहे ना वैभव? हा रेडी आहे, रेडी आहे. म- मी घाबरलोय खूप, पण तुम्ही बोलवा बोलवा. आणि मग अं, ते आले, बसले आणि मी ना काय पण बोलायला लागलो. जो ऍक्ट आहे ते ना मी काय पण सर ये ना इधर अ- असे जा, ऐसा जाना है और असं. आणि त्यांनी ना असं बघता बघता ना इथे हात ठेवला आणि मी असा हात ठेवला. मी असं होतो यार, या माणसाला ज्याला मी टीव्हीवर बघितलंय त्याने माझ्या लेफ्ट खांद्यावर हात ठेवलाय. आणि थोडा असा इमोशनल झालो वगैरे. त्यांनी मला हग केला, वैभव बहुत अच्छा काम करता है तू, वो मैंने देखा है तेरा काम, बहुत अच्छा काम करता है. ते काना असं कानाकडे बोलले, असं हग करतो ना आपण, असं कानाकडे बोलले आणि काय माहिती काय ऊर्जा आली, अशी एनर्जी आली. श्वास घेतला. सर तो आपका एंट्री ऐसे राइट से होगा, आप ना ऐसा हंसाओगे फिर ना ये, अ, वो प्रेम रतन धन पायो आएगा, हम ऐसे प्रेम चोपड़ा को निकालेंगे, ऐसे रतन टाटा को निकालेंगे. असं ते खिल्ली उडवायची होती वगैरे. आणि ते हसतात हसतात आणि मला एवढं प्राऊड फील होतं ना, मी बोलतोय की यार माझं काम आवडतंय, त्यांना आवडतंय. तर जेव्हा म्हणजे खूप मोठा हा स्टार स्ट्रक मुमेंट असतो ना, तो होता माझ्यासाठी की माझ्या सेन्सेसमध्ये पण होतो, माझे सेन्सेस ना खूप नर्वस पण झाले होते की यार ह्यांना सांगायचं पण आहे, वैभव तू काम पण करायला आलाय आणि शाहरुख सर तुला पर्सनली तुझ्या बाजूला बसणार आहेत असं वगैरे. आणि मी एवढा मूर्ख की लोक व्हिडिओ व्हिडिओ काढतात, फोटो काढतात, मी त्या गोष्टीचा एक मुमेंटचा फोटो नाही काढलाय ना व्हिडिओ काढलाय ना काय. माझ्याकडे बाकी सगळ्यांबरोबर आहे पण त्यांच्यावर नाहीये. मग ते शिकले शिकले, अरे वैभव हो जाएगा, तू टेन्शन मत ले. त्याला पण वापस करते. अवॉर्डच्या दिवशी अं, मला कॉल येतो, ते फ्लोअर जे मॅनेज करतात ना, अरे वैभव किधर है तू? हाँ मैं बैकस्टेज पे हूँ. अरे शाहरुख सर ने वैन में बुलाया. क्या वैन में बुलाया? वैन में? आणि मी ऐकलं त्यांची व्हॅन खूप छान आहे असं सगळं ऐकलंय मी की खूप मोठी व्हॅन आहे. हा जाऊ ना. असं गेलो आणि मला वाटलं, असं वाटलं की मी मन्नतमध्ये गेलो त्यांच्या घरामध्ये. त्यांची व्हॅन पण आतून त्या फीलमध्ये होती. अं, वैभव कुछ ज्यूस बीस पिएगा? नहीं सर. सर बताओ. चल एक दो बार रिवाइज करते हैं. गाणं लावलं वगैरे आणि सर रिवाइज करतायत. मी त्याला फक्त बघतो यार, काय माणूस नाचतो, काय होरायचा, काय वाईब आहे वगैरे असं असं. आणि ते दुसऱ्यांदा रिहर्सल झाल्यानंतर त्यासमोर विचार, वैभव सही था?
वैभव सही था, वैभव हा सर क्या नाचा आपने, मस्त था. मी मी त्या सेन्स म्हणजे माझ्यासमोर ना बाजीगर वगैरे त्यांचे सगळे मूवीज यायला लागले, फ्लॅश होत होता की यार लोक मरतात, अ, म्हणजे घराबाहेर येतात फक्त हात दाखवायला, मी त्यांच्याशी पर्सनली बोलतोय वगैरे.
ते फ्लॅश.
हे सगळं झालं, सगळं झालं आणि मग डान्स झाला अवॉर्डमध्ये, फिल्मफेअर अवॉर्डमध्ये त्यांनी नाव घेतलं, ये कोरियोग्राफी वैभवने किया था, बहुत अच्छा करता है. मी ते पण ऐकलं आणि त्याच्यानंतर मी झोपलोच नाहीये रात्रभर. मी असं होतो की यार मी केलं, मी सक्सेसफुल झालो यार, मी त्या माणसाला कोरिओग्राफ केलं, गाणं नाही पण टीव्हीवर अवॉर्ड नाईटमध्ये कोरिओग्राफ केलं. तर ती एक मोमेंट माझ्या लाईफमधला ती मोमेंट आहे की जी नेहमी मी चेरिश करतो.